हॅलो, नमस्कार. भाद्रपद पंचमीला ऋषिपंचमी म्हणतात. आमच्याकडे ऋषिपंचमीला ऋषीची भाजी बनवतात. या दिवशी रानभाज्या, फळभाज्या, कंदभाज्या एकत्र करून अशी चविष्ट भाजी केली जाते. ही ऋषीची भाजी कशी करायची ते चला बघूया. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आम्हीतिघीआणिRecipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
या वर्षीची ऋषिपंचमी अगदी जवळ आली आहे आणि त्यानिमित्त खास ऋषीची भाजी बनवण्याची तयारी सुरू झाली असेल. ही भाजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही भाजी कशी बनवायची यासाठी आपण आता सुरुवात करूया. चला मग बघूया यासाठी कोणकोणत्या भाज्या लागतात आणि त्या कशा साफ करून घ्यायच्या आणि कशा कापायच्या ते तुम्हाला मी दाखवते. हा भाजीचा आळू आहे, ह्याला तेरी पण म्हणतात. हा मी बारीक चिरून घेणार आहे आणि याची देठ काढून ह्या बारीक कापून घेणार आहे. हे बघा, ही कवळ्याची भाजी आहे, ही पावसाळ्यातच येते. ही अशी काढून घ्यायची, याची देठ घ्यायची नाही, ही लगेच बावते भाजी. ही अशी कढीपत्ता काढतो ना तशी फक्त नुसते पानं पानं काढून घ्यायची, दांडी अजिबात घ्यायची नाही, नाहीतर ते कचकच लागते त्याची. हे बघा, नुसती अशी पानं पानं घ्यायची. ही लाल माठाची भाजी आहे, हिचे पण अशी पानं पानं काढून घ्यायची. कोवळे असेल तर देठ घ्यायला हरकत नाही, पण जून असेल तर देठ घेऊ नका. हे बघा, ही पण अशी साफ करून घ्यायची. हे माठाचं देठ आहे हा, त्याची पानं पानं घ्यायची, याला डांब पण म्हणतात. आणि हा कापून त्याची सालं काढून बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे बारीक म्हणजे शेंगा एवढे आपण ह्याचे तुकडे करायचे. या पालेभाज्या मी साफ करून मग धुवून घेणार आहे. हे डांब आहे ते आपण शेंगा एवढे तुकडे करायचे, बाकी माठ आणि आळू मी बारीक चिरून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी इथे काही फळभाज्या घेतल्या आहेत. त्यात ही गवार आहे, ही नवधारी भेंडी आहे, हिला श्रावणी भेंडी म्हणतात, ही पावसाळ्यातच येते. त्या मी 4 घेतल्या. हे कारलं आहे ते मी अर्ध घेणार आहे. हा दुधी आहे, पडवळ, एक शिराळ घेतले आणि एक घोसाळा घेतले, एक मका घेतले, भोपळा घेतलाय, सुरण घेतलंय. हे आळूचे कंद आहेत, याला अरबी पण म्हणतात. मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्या घ्या. आता या सर्व भाज्या मी धुवून मग कापून घेणार आहे. आमच्या व्हिडिओंना like करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत share करा.
तुम्ही बघू शकता मी या सर्व भाज्या स्वच्छ साफ करून धुवून कापून घेतले. त्यात मी आळू बघा असा कसा बारीक चिरून घेतलाय. आळू कापताना हाताला तेल लावून घ्यायचं, थोडंच लावायचं आणि तो बारीक चिरून घ्यायचा. जर खाज आली तर कोकम चोळून हात धुवायचा आणि ह्याची देठं पण साली काढून बारीक असा चिरून घ्यायचा. कोवळा पण मी असा बारीक चिरून घेतलाय, माठ पण बारीक चिरून घेतलाय. भेंडी अशी मध्ये काप देऊन अशी चिरून घ्यायची, म्हणजे किडकं वगैरे असेल तर आपल्याला समजतं. आणि हे डांब असे एवढे एवढे एवढ्या आकाराचे आपण कापून घ्यायचे आणि त्याच्या साली काढून घ्यायच्या, असे सोलून घ्यायचे. इथे फळभाज्यांमध्ये मी भोपळा घेतलाय, तो असा कापून घेतलाय. गवार हाताने तोडून घेतली आहे, मका असा चिरून घेतलाय, हे घोसाळा असा कापून घेतलाय आणि हे शिराळ पण असेच कापून घेतले, पण त्याची चव बघायची, नाहीतर ते कडू असतं. दुधी पण कापताना त्याची चव बघायची, ते पण कडू लागतं. कडू असेल तर घ्यायचं नाही. सुरण घेतलंय असा कापून. हे अळूचे कंद, याला अरबी म्हणतात, ते पण असे कापून घेतले. मी अर्ध कारलं घेतलंय, ते मी कापून चिरून घेतले आणि मिठात चुरून घेतले. तसंच पडवळ पण कापून मिठात चुरून घेतले. 4 मिरच्या घेतल्या, थोडी चिंच घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. ते मी मीठ जाडच घेतले. आता आपलं सर्व साहित्य तयार आहे. तर ऋषीची भाजी कशी करायची ते चला बघूया. ही ऋषीची भाजी करायला वेळ लागत नाही, फक्त साफ करायला, निवडायला आणि चिरायलाच वेळ लागतो. ही झटपट होणारी भाजी आहे. असं कापून चिरून ठेवलं ना की लगेच होते आणि खायलाही चांगली लागते. मी ही भाजी करण्यासाठी कुकरमध्ये पाण्याचा आदन ठेवले, त्यात मी ह्या सर्व भाज्या घालून घेणार आहे. या भाजीला तेला तुपाची फोडणीची काही गरज लागत नाही. ही अशी सात्विकपणे भाजी बनवली जाते आणि ती पाण्यातच शिजली तरी त्याची चव अप्रतिम लागते. आता पाणी उकळले, आता मी यात मिरच्या घालून घेते, मका घालून घेते, एक एक करून मी सर्व भाज्या आता शिजायला घालते. या सर्व भाज्या एकत्र करून मी या भाजीला 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहे. ती अशी झटपट होते आणि भाजी चवीलाही चांगली लागते. ही सर्व भाजी मी एकत्र करून घेतली आहे. ही भाजी जरी तुम्हाला जास्त दिसली ना तरी ती शिजून कमी होते, ती आळते, छान एकजीव होते. आता त्यात मी एकत्र करून घेते आणि चवीनुसार मीठ आणि चिंच टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिंच टाका. एकदा मी ती एकसारखी करून घेते. कुकरच्या 3 शिट्ट्याहून कुकर थंड झालाय. आता आपण उघडून बघूया. ही भाजी आपण मगाशी बघितली तेव्हा किती वरपर्यंत होती, आता ती आळली आहे. हे बघा, आता आपली छानपैकी भाजी तयार झाली आहे आणि तिचा वासही छान येतोय. खायला एकदम रुचकर लागते. तुम्ही पण अशी भाजी करून पहा. अशी ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुम्ही पण ही अशी भाजी बनवून बघा. ही भाजी आरोग्यदायी आहे. अशी पारंपरिक ऋषीची भाजी बनवून तयार आहे. खायला खूप छान लागते आणि आमच्याकडे सर्वांना आवडते. ही भाजी उपवासाला वरीच्या भाकरीसोबत खातात. उपवास नसेल तर ही भाजी भात, तांदळाची भाकरी सोबत चांगली लागते. ऋषी पंचमीला बैलाच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलाच्या कष्टाने पिकवलेले भाज्या, धान्य इत्यादी खाल्लं जात नाही. त्यामुळे रानात पावसाळ्यात उगवलेल्या भाज्या एकत्रित करून ही भाजी बनवली जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात. 7 कडे मांडून सप्तऋषींची पूजा करतात. तुम्हाला या ऋषीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी तुमच्या मित्र-मैत्रिणीसोबत share करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.